नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचे पुत्र नितेश राणे यांच्याबद्दल. नितेश राणे यांचा जन्म तेवीस जून एकोणीसशे ब्याऐंशीला झाला. ते महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचे नेते असून स्वाभिमान संघटना या स्वयंसेवी सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या संघटनेचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. महाराष्ट्र विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत. त्यासोबत दोन हजार चोवीसमध्ये ते मंत्रिमंडळामध्ये देखील सामील होताना आपण पाहिलेलं आहे. आजच त्यांनी मंत्रिमंडळाची शपथ घेतलेली आहे. नितेश राणे हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचे पुत्र आहेत. त्यांचा जन्म तेवीस जानेवारी इसवी सन एकोणीसशे ब्याऐंशीला झाल्यानंतर त्यांचे पुढील शिक्षण एम बी एपर्यंतचे शिक्षण हे लंडनमध्ये झाले. दोन हजार पाच साली नारायण राणे यांनी शिवसेना सोडल्यानंतर वडिलांना राजकारणात साथ देण्याच्या उद्देशाने नितेश राणे भारतात आले. राणेंनी स्वाभिमान संघटनेची स्थापना करून राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. आरोग्य समस्या, बेरोजगारी, शिक्षण समस्या, महिला अत्याचार, नागरिकांचे मूलभूत प्रश्न इत्यादी समस्यांवर आवाज उठवण्याचे काम स्वाभिमान संघटनेच्या माध्यमातून मुख्यत्वे मुंबई व महाराष्ट्रात केले जाते. स्वाभिमानच्या माध्यमातून नितेश राणे यांनी इसवी सन दोन हजार नऊ ते दहापासून पाणी चोरी व पाणी टंचाई विरोधात मुंबईत तीव्र आंदोलन सुरू केले. टँकर माफिया विरुद्ध तक्रार करण्यासाठी नागरिकांकरिता टोल फ्री टोल फ्री सहायता क्रमांक सुरू केला. पालिका प्रशासन, स्थानिक नेते व पाणी माफिया यांच्यात असलेल्या संगनमतानेच पाण्याचा व्यापार सुरू असल्याची टीका त्यांनी केली. इसवी सन दोन हजार अकरामध्ये त्यांनी ठाणे महानगरपालिका हद्दीत रोज दहा लाख लिटर अवैधपणे पाणी उपसा करण्यात येत असलेली पाईपलाईन नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमान संघटनेच्या सदस्यांकडून उद्ध्वस्त करण्यात आली. नितेश राणे यांनी स्वाभिमानाच्या माध्यमातून आजवर अनेक रोजगार मेळावे आयोजित केले आहेत. स्वाभिमान संघटनेच्या माध्यमातून आजवर महाराष्ट्रातील हजारो युवक युवतींना रोजगार प्रदान करण्यामध्ये त्यांनी हातभार लावलेला आहे. ऑक्टोबर इसवी सन दोन हजार अकरामध्ये कामगार मैदान मुंबई येथे स्वाभिमान संघटनेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या आजवरच्या सर्वात मोठ्या रोजगार मेळाव्यात एकाच दिवसात पंचवीस हजारहून अधिक रोजगार देण्यात आले. हा रोजगार मेळावा जागतिक विक्रम म्हणून ओळखला जातो. या रोजगार मेळाव्याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे. सप्टेंबर इसवी सन दोन हजार अकरामध्ये मराठी चित्रपट, नाट्यसृष्टी व मनोरंजन क्षेत्राचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून नितेश राणे व अनंत पणशीकर यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र कलानिधी या संस्थेची स्थापना करण्यात आली.
या संस्थेच्या माध्यमातून दिग्दर्शक संजय जाधव यांच्या दुनियादारी या चित्रपटासाठी सहाय्य करण्यात आले होते. पर्यटनाच्या माध्यमातून कोकणाचा सर्वांगीण विकास करण्याचे उद्दिष्ट समोर ठेवून मराठी चित्रपट व मालिका दिग्दर्शकांना उत्तम लोकेशन्स मिळावेत आणि अद्ययावत तंत्रसामुग्री उपलब्ध व्हावी या हेतूने नितेश राणे व महाराष्ट्र कलानिधीच्या संकल्पनेतून मालवणमध्ये चित्रनगरी उभारण्यात येत आहे. मालवणमध्ये दहा एकरच्या परिसरात या चित्रनगरीचा पहिला टप्पा उभारला जाणार आहे. फेब्रुवारी दोन हजार बा बारामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन विकासाला चालना मिळावी, स्थानिकांना रोजगार मिळावा व येथे येणाऱ्या पर्यटकांना योग्य माहिती मिळावी याकरता नितेश राणे यांच्या संकल्पनेतून सिंधुदुर्ग टूर गाईड हा उपक्रम करण्यात आला. फेब्रुवारी दोन हजार चौदामध्ये नितेश राणे यांनी नोकरी एक्सप्रेस या अभिनव उपक्रमाची सुरुवात केली. स्थानिक युवकांना त्यांच्याच गावात किंवा जवळच्या तालुक्याच्या शहराच्या ठिकाणी रोजगार उपलब्ध झाल्यास महाराष्ट्र या माध्यमातून समृद्ध करता येऊ शकेल हा उद्देश समोर ठेवण्यात आला. नोकरी एक्सप्रेस या फिरत्या वाहनातील युनिट महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात जाऊन बेरोजगारांच्या मुलाखती घेतल्या जातील व त्यांच्या पात्रतेनुसार निवड झाल्यानंतर निवड केलेल्या कंपनीचे नियुक्तीपत्र त्याच ठिकाणी उमेदवाराच्या हाती देण्याची सुविधा त्यामध्ये आहे. रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणारे भारतातील अशा प्रकारचे हे पहिलेच फिरते केंद्र ठरले. मे दोन हजार चौदामध्ये मराठी कलावंतांना एकत्र येण्याची संधी मिळावी व मराठी कलावंतांमध्ये दडलेल्या खेळाडूला वाव देण्यासाठी महाराष्ट्रातील गल्लीबोळात लोकप्रिय असलेल्या बॉक्स क्रिकेटला मोठे व्यासपीठ मिळवून देण्याच्या उद्देशाने नितेश राणे यांनी महाराष्ट्र बॉक्स क्रिकेट लीग या स्पर्धेची सुरुवात केली. नितेश राणे यांचा राजकीय व इतर घडामोडी पाहिल्या तर त्यांनी दोन हजार चौदा महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये कणकवली मतदारसंघातून निवडणूक लढवली होती व पंचवीस हजारहून अधिकच्या मताधिक्याने विजय प्राप्त केला होता. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये देखील त्यांनी खूप मोठ्या मताधिक्याने विजय प्राप्त केलेला आहे आणि आता त्यांनी मंत्रिपदाची शपथ देखील घेतलेली आहे. इसवी सन दोन हजार दहामध्ये चिंटू शेख याने नितेश राणेंनी त्यांच्यावर गोळीबार केल्याचा आरोप केला होता. या प्रकरणी पोलीस चौकशी होऊन नंतर राणेंना क्लीन चिट देण्यात आली होती. दोन हजार तेरामध्ये चिंटू शेखने नितेश राणेंविरोधात विक्रोळी मोली मेट्रोपॉलिटन कोर्टात दाखल केलेली याचिका बिनशर्त मागे घेतली. तेरा चौदामध्ये नरेंद्र मोदी यांच्या गुजरात विकासाच्या मॉडेलवर नितेश राणे यांनी सडकून टीका केली होती. त्यावेळी गुजराती लोकांबद्दल ट्विटरवर प्रतिक्रिया नोंदवल्यामुळे मोठा वाद निर्माण झाला होता.
मांसाहारी असल्याच्या कारणावरून मराठी माणसाला फ्लॅट न विकणाऱ्या गुजराती बांधकाम व्यावसायिकांविरोधात त्यांनी भूमिका घेतली. त्यावेळी ते म्हणाले की मी सर्वच गुजराती लोकांचा द्वेष करत नसून जे गुजराती शाकाहारी व मांसाहारी असा भेद करून माणसांमधील विषमता वाढवत आहेत व मराठी लोकांवर अन्याय करत आहेत त्यांना माझा जोरदार विरोध राहील. महाराष्ट्र हा मराठी लोकांचा आहे, इथे आम्ही आमच्या पद्धतीने राहणार अशी त्यांनी त्यावेळी भूमिका घेतली होती. त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल सांगायचे झाले तर नितेश राणे यांचा विवाह ऋतुजा शिंदे यांच्याशी अठ्ठावीस नोव्हेंबर इसवी सन दोन हजार दहा रोजी मुंबई येथे झाला. महाराष्ट्राच्या सामाजिक व राजकीय क्षेत्रात सक्रिय असलेल्या नितेश राणेंना व्यंगचित्राची देखील आवड असून ते स्वतः व्यंगचित्रकार आहेत. नितेश राणे यांचे भाऊ निलेश रा नारायण राणे हे माजी लोकसभा सदस्य आहेत, तर वडील सध्या भारतातील मोठ्या प्रमाणात लोकसभेमध्ये निवडून आलेले एक मोठे खासदार आहेत. नितेश राणे हे आपल्या हिंदुत्ववादी विचारसरणीसाठी संपूर्ण महाराष्ट्राब महाराष्ट्रात फेमस आहेत. तर मित्रांनो, ही होती नितेश राणे यांच्याबद्दलची माहिती. तुम्हाला नितेश राणेंबद्दल काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.